चंदनाच्या झाडांची अवैध तोड आणि वाहतूक करणाऱ्या वाहनासह अडुसष्ट किलो चंदन, अकरा लाख बावीस हजारांचा मुद्देमाल लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. लातूरचे पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकरिता सूचित केल्यानुसार अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मध्यरात्री मिळालेल्या माहितीवरून आष्टामोड परिसरात चंदनाच्या लाकडाची अवैध वाहतूक करणाऱ्या लहान टेम्पोला पकडण्यात आलंय. टेम्पोच्या संरचनेत फेरबदल करत एका गोपनीय कप्पा तयार करून त्यात प्रतिबंधित आणि संरक्षित चंदन वृक्षाची लाकूड चोरी करून चोरटी विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना पथकाने सापळा लावून हा टेम्पो पकडत पाहणी केली असता त्यात गोपनीय कप्प्यात वृक्षतोड करण्यासाठी प्रतिबंधित आणि संरक्षित चंदनाची सालं काढून तसलेला चंदनाचा गाभा आणि लाकडं आढळून आले. वाहन चालविणारे चालक आणि मालक अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले असून आरोपींना निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेण्यासाठी पथकं रवाना करण्यात आली आहे. तर या आरोपींविरुद्ध चाकूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत अकरा लाख बावीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केलाय. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.